Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण lapshi आणि kanole बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य ही बघा, ही लापशीचं पाकिट घेतलं आहे मी, मीडियम असं मिळतं किराणा स्टोअरमध्ये. असं मीडियम स्वरूपाचं हे lapshi रवा मी घेतलेला आहे इथे. हे बघा, तीन प्रकारचा असतो, एक जाड असतो, हा मीडियम आणि यापेक्षाही बारीक असतो. यामधला मी मीडियम स्वरूपाचा घेतला एक वाटी. त्यासाठी तूप अर्धी वाटी, गूळ एक वाटी. तुम्हाला गोड कमी हवं असेल तर अर्धी वाटी गूळ किंवा पाऊण वाटी घ्या. काजू, बदाम, बदाम आणि काजू त्यात टाकण्यासाठी जायफळ, वेलची पूड, हे थोडंसं केशर वरतून टाकण्यासाठी काजू. आणि आपल्याला kanole करायचे ना, त्यासाठी लागणारं हे दोन वाट्या मी पीठ घेणार आणि थोडंसं मीठ टाकून हे पीठ मी भिजवून घेणार. नंतर अगोदर तुम्हाला lapshi बनवून दाखवते. हे बघा, आपण कढईमध्ये तूप टाकून घेऊ. अगोदर थोडंसं तूप टाकायचं आणि तुपावर चांगलं आपण ही lapshi भाजून घेऊ. याला दलिया पण म्हटलं जातं. थोडंसं आपण तूप जरा विरघळून घेऊ. आता आपल्याला यात तुपावर हे चांगली lapshi भाजून घ्यायची. हा lapshi रवा, याला दलिया पण म्हटलं जातं. हे nagpanchamiला केले जाते गा ग्रामीण भागामध्ये गव्हाची खीर. तर आपल्याला आता लगेच गहू तयार केलेले नसले आपण तसा जा जाड भरडा घ्यायचा हा, याला दलिया पण म्हटलं जातं. हा मीडियम स्वरूपाचा आणि असं छान खमंग भाजून घ्यायचा. हे बघा, असं मीडियम गॅसवर भाजायचं, जास्त फुल गॅसवर भाजायचं नाही आणि एक सारखं परतवत राहायचं. त्यातच आपण हे ड्रायफ्रूट पण भाजून घेऊ. बदाम, थोडेसे काजू थोडे वरतून टाकायला ठेवू आपण. छान खमंग भाजून घ्यायचं आणि एकदम तूप न टाकता थोडं थोडं तूप टाकत राहायचं. आता आपण अजून थोडंसं तूप टाकून घेऊ. आता आपण अजून थोडंसं तूप टाकू. असं थोडं थोडं तूप टाकत भाजायचं. आता आपण हे थोडं शिल्लक राहिलेलं नंतर टाकू परत आणि चांगलं परतत राहायचं एकसारखं.
आता एक वाटी द दलियासाठी आपण चार वाट्या पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर अगोदर आपण तीन वाट्या पाणी टाकू शिजायला, कारण को कोणत्या कोणत्या गव्हाला पाणी कमी जास्त लागू शकतं, त्यामुळे तर आपण मोजून घेतलेलं आहे या चार वाट्या. तर अगोदर आपण तीन वाट्या पाणी टाकून घेऊ याच्यात. हे बघा, आपण एक वाट्या एक वाटी दलिया लापशीसाठी आपण तीन वाट्या पाणी टाकलेलं आहे. अजून जर आपल्याला शि शिजल्यानंतर जर वाटत असेल की अजून लागतंय तर मग आपण टाकू. आणि मध्ये मध्ये असं छान ढवळत राहायचं. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून देऊ आणि शिजवून घेऊ. तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊ. हे बघा, आपण दोन वाट्या कानोल्यांसाठी गव्हाची कणिक घेतलेली आहे, गव्हाचं पीठ. त्यात आपण चिमूटभर मीठ टाकू, थोडंसं तेल टाकून एक चमचा तेल, आणि छान अशी घट्टसर कणिक आपण भिजवून घेऊ. ही गव्हाची कणिक kanole बनवायचे की नाही आपल्याला, त्याच्यामुळे आपण ही कणिक घट्ट भिजवायची. तर थोडं थोडं पाणी टाकून मी मळून घेते पीठ. चला आता आपण कणिकही भिजवून घेतलेली आहे. आता आपण बघू, हे बघा सगळं पाणी आटलेलं आहे. आता आपण बघूया शिजली का की पाणी टाकावं लागतं, तसं आपण बघायचं. थोडंसं पाणी लागेल अजून, थोडी शिजायची बाकी आहे, म्हणून असं पाणी तयार ठेवायचं. आता आपण अजून अर्धी वाटी पाणी टाकून घेऊ. आता आपण परत झाकण ठेवून देऊ असं परतून. हे बघा, आपण पूर्ण आपण एक वाटीभर अजून पाणी टाकून घेतलं, कारण कोणत्या कोणत्या गव्हाला पाणी जास्त लागतं, म्हणून शिजण्यासाठी आपण परत एक वाटी पाणी टा गरमच टाकायचं पण. आता आपण परत झाकण ठेवून घेऊ. आता आपण बघूया, हे बघा सगळं पाणी पण आटलंय ना, आपली शिजलेलं आहे बघा दलिया. आता आपण गूळ टाकून घेऊया. छान मऊ शिजलाय मस्त. आता आपण गूळ घालून घेऊ.
तुम्हाला कमी गोड पाहिजे असेल तर गूळ कमी घाला, पण हा पाऊण वाटी गूळ यात बरोबर बसतो. एका वाटीला पाऊण वाटी, या वाटीचं प्रमाण, आणि चार वाट्या पाणी. कमी जास्तही लागू शकतं गव्हाप्रमाणे. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊ. एकसारखं हलवत राहायचं, नाही तर काय होईल ते खाली लागतं, त्याच्यामुळे एकसारखं असं ढवळत राहायचं आपण. आता मी हे शिल्लक राहिलेलं तूप आता हे पण आपण टाकून घेऊ. म्हणजे आपल्याला अर्धी वाटी तूप लागलं, एका वाटीला अर्धी वाटी तूप. आता आपण वेलची पावडर पण टाकून घेऊ. आता एक सारखं ढवळायचं, कारण आपले आता शिजलेलेच आहे त्या गव्हाची कणी. गव्हाचा भरडा म्हणू शकता, गव्हाचा रवा, जाड रवा म्हणू शकता, दलिया म्हणू शकता. दलियाचा आहे हा. ऐनवेळी पटकन आपल्याला गहू आपण तयार केलेले नसले तर पटकन असं आपल्याला करता येतो. हे गव्हा आता आपण चांगलं गूळ पण आपला छान विरघडला आहे. आता आपण परत आपण असं पाच मिनटं झाकण ठेवून द्यायचं. नंतर आपण मग हे त्याच्यामध्ये जायफळ किसू. आता फक्त जायफळ राहिलेलं आपलं. तोपर्यंत आता आपण हे बघा, आपण आपली कणिक पण छान मुरली आहे. दहा मिनटं आपली कणिक छान मुरली. आता आपण चांगली परत चांगली मऊ करून घेऊ थोडीशी. हे बघा, आपण पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि केळीचं पान घ्यायचं, त्याला असं तेल लावून घ्यायचं आणि ती चाळ चाळणी आपण त्या पाण्यावर ठेवायची. तोपर्यंत आता आपण kanole लाटून घेऊ. चला आता आपण बघूया. हे बघा कसं छान तूप पण सुटते. आता आपण थोडंसं त्यात जायफळ किसून घेऊ. गुळाच्या पदार्थामध्ये जायफळ टाकायचं, चवीला अप्रतिम लागतं. थोडंसं टाकायचं. हे बघा कशी छान मऊसूत. आता आपण परत झाकण ठेवून दिलं ना, आता गॅस बंद करू आपण झाल्यावर, आणि तशी ती वाफ येऊ राहील तोपर्यंत आपण इकडे तयारी करून घेऊ. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. हे बघा कसं छान मऊसूत आणि दाणेदार होणार आपली lapshi. सगळं मिक्स करून घ्यायचं. आता परत आपण झाकण ठेवून देऊ. एकदम बारीक गॅस ठेवायचा आता. हे बघा थोडंसं पीठ लावायचं आणि छान अशी बारीक पोळी लाटून घ्यायची.
मग तुम्हाला सांगते मी काय करायचं. अशी छान बारीक पोळ्या लाटून घ्यायच्या. हे बघा, अशी लाटून घेतली आपण. अशा छोट्या छोट्या पोळ्या लाटून घ्यायच्या आणि त्याच्यावर असं तेल लावायचं. असं तेल लावून घ्यायचं, सर्व बाजूने लावायचं तेल. आता आपण अशी घडी घालायची, त्याला पण असं थोडंसं तेल लावून घ्यायचं हलक्या हाताने असं. परत आपण याची अशी घडी घालायची. आता या प्रकारे आपण असं सर्व करून घेऊ. नंतर मग आपण चाळणीवर वाफवायला ठेवू. हे बघा, अशा प्रकारे आपण kanole करून घेतले. आता आपण ते वाफवायला ठेवू. आता आपण याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि पाच ते दहा मिनटं आपण आता हे वाफवून घेऊ. आता बघूया आपली lapshi झाली का. हे बघा किती सुंदर झाली बघा आपली lapshi, छान झाली. आता आपण त्यात थोडंसं केशर टाकून घेऊ वरतून. झाली आपली lapshi तयार झाली. याबरोबर kanole खायचे आणि नैवेद्याला पण तुम्ही दाखवू शकता. ही nagpanchamiला बनवली जाते ही recipe. हे बघा, आता kanole झाले का आपले, आपण बघूया. हे बघा, kanole पण झालेले. हे बघा, चिटकत नाही म्हणजे झाले आपले. आता आपण काढून घेऊ. काढून आता सर्व करून घेऊ. हे बघा, झाले आपले kanole. हे बघा, तयार झाली आपली lapshi आणि kanole. असं nagpanchamiला हे बनवलं जातं आणि याचा नैवेद्य दाखवला जातो. खानदेशामध्ये बनवला जातो हा पदार्थ, lapshi आणि kanole. तर बघा, अशा या माझ्या पद्धतीने kanole आणि lapshi, गव्हाची lapshi बनवून बघा. आणि माझी recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.